पुणे ड्रग्ज प्रकरणातल्या मास्टर माइंडचं नाव अखेर समोर आलंय. संदीप उर्फ सनी धुनिया हा पुण्यातल्या ड्रग्ज रॅकेटचा मास्टर माइंड आहे. धुनिया हा मूळचा पाटणाचा असून त्याचे कुटुंबीय लंडनमध्ये वास्तव्याला आहेत. 2016 मधील कुरकुंभ इथं मारलेल्या छाप्यात सनी याला पकडण्यात आलं होतं. आपण याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांच्याकडून. सागर, अखेर या मास्टर माइंडचं नाव आणि त्याचा चेहरा समोर आलेला आहे, काय अधिक माहिती?
नक्कीच ड्रग्ज प्रकरणाची व्याप्ती ही लंडनपर्यंत पोहोचलेली आहे आणि दुनियावरती यापूर्वी ही कारवाई जी आहे ती झालेली आहे. कुरकुंभ मार्गे हे सगळं ड्रग्ज पटनाला जात होतं आणि पटनामधून दिल्ली आणि दिल्ली मार्गे लंडन या ठिकाणी हे सगळं जात होतं. त्याचा मास्टर माइंड जो आहे दुनिया, याच्यावरती ही कारवाई आता तो आरोपी आहे यातला, त्याचं नाव समोर यापूर्वी आलेलं होतं, मात्र त्याचा चेहरा आता समोर आलाय आणि पुणे पोलिसांकडून त्यालाही लवकरात लवकर अटक केली जाणार आहे.
नक्की.
ड्रग्सच्या दुनियाबरोबर अजूनही कोणी मोठे बडे मासे आहेत का याचाही शोध पुणे पोलिसांकडून सुरू आहे. मात्र हे सिंडिकेट जे आहे ड्रग्सचं हे पुणे पोलिसांनी पूर्णतः उद्ध्वस्त केलेलं आहे आणि अजूनही काय धागेदोरे पुणे पोलिसांच्या हाती लागतात.
नक्की, धन्यवाद सागर आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.